जलाल, कुठून आला? वावलीवरनं. गाडीत काय? हे काय मटण कसलंय?
टिटवाळा पोलिसांनी 65 किलो गोमांस व 2 वाहन पकडत तिघांना केली अटक. अंबरनाथच्या जलाल शेखला गोमांसाची वाहतूक करताना पकडलं. गोरक्षकांनी चोप देत दिलं पोलिसांच्या ताब्यात. अंबरनाथमध्ये गोमांसाची विक्री करणाऱ्या जलालुद्दीन उर्फ जलाल शेख याला गोमांसाची वाहतूक करताना गोरक्षकांनी रंगेहात पकडलं. यानंतर त्याला कपडे फाटेपर्यंत चोप देत टिटवाळा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल करत बेड्या ठोकल्या आहेत. जलाल शेख याचं अंबरनाथच्या वुलन चाळ परिसरात अल करीम मटन शॉप नावाचं गोमांसाचं दुकान आहे. या दुकानावर अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी 28 मे रोजी कारवाई करत जलाल याचा मुलगा सकलेन शेख याच्यावर गुन्हा दाखल केला होता. मात्र त्यानंतरही जलाल शेखकडून गोमांसाची विक्री सुरूच असल्याचं समोर आलं आहे. कारण मंगळवारी 1 जुलै रोजी सकाळी जलाल हा गोमांसाची वाहतूक करत असताना कल्याण मुरबाड रोडवर गोरक्षकांनी त्याला रंगेहात पकडलं. यावेळी त्याला गाडीत काय आहे असं विचारलं असता त्यानं चक्क भाजी आहे असं उत्तर दिलंय.
नाव काय तुझं? जलाल. कुठून आला? वावलीवरनं. गाडीत काय? हे काय मटण कसलंय? मटण कसलंय? काय मग भाजी काय बोलतोय? गाडीत काय मटण आहे का भाजी आहे?
या प्रकरणानंतर संतापलेल्या गोरक्षकांनी त्याला चोप देत एका टेम्पोत बसवलं आणि नंतर पोलिसांच्या ताब्यात दिलं. जलाल याचा मोबाईल तपासला असता त्यात गोवंशाचे फोटो आढळल्याचा दावा गोरक्षकांनी केला आहे. या सगळ्यानंतर टिटवाळा पोलिसांनी जलाल आणि त्याच्या दोन्ही मुलांविरुद्ध गुन्हा दाखल करत त्यांना बेड्या ठोकल्या आहेत. जलाल शेख याच्यावर यापूर्वी देखील गोमांसाची विक्री केल्याप्रकरणी गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे जेलमधून सुटल्यावर वारंवार गोमांसाची विक्री करणाऱ्या जलाल आणि त्याच्या मुलांवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी गोरक्षकांकडून केली जात आहे. Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.